नमस्कार मंडळी, मी अक्षय पवार, गाव माझा ओंबळ या यूट्यूब चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ खूप लेट येत आहेत, एडिट करायला वगैरे काही वेळ भेटला नाही, त्याच्यामुळे टाकायला भेटले नाहीत व्हिडिओ. आता टाकतोय हा व्हिडिओ. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गांगेश्वराच्या मंदिरामधून आता देव काजऱ्याच्या चाळ्याकडे भेटीला जाणार आहेत, म्हणजे वेलकेश्वर वगैरे काजरवाडीमध्ये. त्याच्यानंतर मग बघूया आपण आता कसा व्हिडिओ येतोय. मला काय व्हिडिओ करता आला नाही, कारण मी खामकाठी घेतलेली, आपले देव तरंग असतात ती, त्याच्यामुळे मला काय शूटिंग करता आली नाही. बघूया काही व्हिडिओ भेटले तर आपण ते ॲड करून हा व्हिडिओ बघूया कसा तयार होतोय ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया.
लेकराने आज तुझी खाना नाळान ओटी भरलेली आहे. ज्या ज्या लेकराने आज तुझ्याकडे हात भेटीचा भरला पट ठेवलेला, ज्या ज्या लेकरांनी गेल्या वर्षी जे बोललेले नवस आज तुझ्याकडे फेडलेले आहेत. आज असलेल्या लेकरांच्या घर कुटुंबात चांगल्या तऱ्हेत सुख शांती नांदाक होई. जी काय लेकरा लेकरांची आज मुलाबाळा शिक्षणासाठी ते त्यांना चांगल्या तऱ्हेची विद्या प्राप्त होऊक होई. जी काय लेकरांची मुंबई शहरात शहरात नोकरीसाठी लेकरा प्रयत्न करतील थंय त्यांना चांगल्या तऱ्हेची नोकरी मिळाक होई. जी काय लेकरा काम धंदो आज बागायती करतात थंय त्यांना चांगल्या तऱ्हेत यश प्राप्त होऊ पाया. त्या तऱ्हेत आज असलेल्या दैवत आणि पुढाकार घेऊन आज थंय पुढे आज पावनाय नवलाय दोन खेड्याचो आकार पुढे लागान काय कोणाच्या घरात.
आता देव देवभेट घेऊन म्हणजे दसऱ्याच्या चाळ्याकडून काजरीच्या चाळ्याकडे वेलकेश्वराची भेट घेऊन आता परत मंदिरामध्ये चालले आहेत. त्याच्या अगोदर नवलोड्याच्या इथे देव थांबले आहेत. आता इथे पूजा वगैरे केली जाईल पालखीची, कामकाठीची वगैरे, आणि त्याच्यानंतर देव मंदिरामध्ये जातील. आता इथे नैवेद्य दाखवलं जातं, म्हणजे गुळ गुळाचा वगैरे. नंतर मग मंडळांना पण गुळ पाणी वगैरे असं वाटलं जाईल इथे.
मस्त सजावट केलेत, पताके वगैरे लावलेत, लायटिंग पण मस्त केले, छान मस्त वाटते. आणि आपली ही उंबळगावातील मंडळी सगळी.
पाणी आहे बाबा. आता लाईनीत नाही हो, देत जावा तुम्ही.
आता देव मंदिरामध्ये आलेत, इथून मग कौल घेऊन परत चव्हाट्यावर जातील. आता होळी उभी केली जाईल, म्हणजे होळी नेमात घालतील आता. सर्व गावातील मंडळी आहेत आपल्या. तर बघा आता कशा प्रकारे उभी केली जाईल, पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, कशा प्रकारे उभी केली जाते ती.
उतारली उतारली. काय लागो पायाला काय तर पडत नाही होळी कसा लागा काय कावला कपडे गेले. अरे
तुम्ही नावा जोडी.
हे तुमच्याकडून जरा होऊ दे.
येऊ दे हळूहळू.
जरा जरा माझ्या हिशोबान हा अशी रवा दे बघूया थांबा. तुझ्या माहिती आहे हे बाजूक तोल नको जाते.
हे हात असं बरं राहून दे, परतू नको.
हा तुमका तो शेंडो वाटता फक्त कडून होळी उभी झाली आहे.
राहून दे, राहून दे, राहून तशी.
आजचा दुसरा दिवस हा काजी तिला गेल्या वर्षी काजी लावलेला त्याच्यातले हे मस्त भर वगैरे टाकलेले आहे. वीस काहीतरी काजी लावलेले होते, त्याच्यातली एक मेली. आणि आता बघा अशा प्रकारे पूर्ण हे दुसरं झाड आहे, मस्त झालं. आज धुलीबंधन आहे. काल काही उशीर झाला होळी उभी करायला, त्याच्यामुळे काही गाराणे वगैरे म्हणजे हातबिटेची फळं वगैरे काही ठेवली नाही, ते आज ठेवली जातील, गाराणे वगैरे केले जातील, नवस केले जातील. आज रात्री बघूया आपण ते.
आई मोर हे करू होयो ना घेसो तोडू होयो ना मोहर इलो हा तो कपन मग मोर इलो मरून गेल्या वर्षीच लावलेली आहे. मग गावठी काजी तिकडे जाऊया. हे आताशी मोहरतात की काय भरणार कधी? हम्म तकडना ना वाढ. हम्म.
नमस्कार मंडळी, आता हे रोज नाचले आता आता पूर्ण गावची हातबेडीची फाळ ठेवली जातील. त्याच्यानंतर मग नवशिक नवस बिवस बोलले जातील. चला तर मग बघूया पुढचा कार्यक्रम कसा आहे.
सोनं असते तेवढी वर बांधणार.
आता हे जे गेल्या वर्षी नवस बोललेले होते त्यांची तोरणावरती बांधली जातात.
दुसरा दुसरा पार मध्ये एक मार.
हे त्याच्या वर वर धरून बांध.
बाकी हातभेटीची फळं पण ठेवलेली आहेत. हम्म सालाबादप्रमाणे अगरटिपी हातबेडीचा फळ.
महादेव हळद्या करा महाराजा. महाराजांनी हुकूम केल्याप्रमाणे जी काय राठी आज धुळीत येऊन बसलेली आहे. आज जे काय आज असलेला हळद्या आकारांचा पुढाकार घेऊन गाव घराची जाब जबानी पुढे लावून जी काय असलेला असलेला झाड आज हळद्या आकाराकरता पुढे लागान. काय जी काय लेकरांची जी जी काय असलेल्या लेकरांची जी काय म्हणणं असतात परिपूर्ण करून देण्यासाठी आज तू पुढाकार घेऊचो. काय लेकरा कोणाचा काय कोणाच्या वाईट विचारापासून कारण असाल, काय कोणाचा करणी कर्तव्यापासून कारण असाल, आज जी जी लेकरा तुझ्या झेंड्याखाली येऊन उभी राहतील त्या म्हणणं आज तुझ्याकडे मांडतील, त्या म्हणणं परिपूर्ण करून देण्यासाठी तू हळद्या आकारान पुढाकार घेऊचो. असलेली गाव रेट राठी मर्यादेन आज पुढाकार घेऊन असलेल्या लेकरांचा जी काय असलेली आज येणारी मित्रमंडळी लेकरा होत असलेल्या लेकरांच्या आपला घर घर कुटुंबात सुख शांती नांदव. काय लेकरा काम धंदो करतात ते त्यांना चांगल्या तऱ्हेत यश दे. कृपाली धरून बरा कर महाराज.
निजू बिजू गावलो ना मधी तर निजू तो पेटत गाडी ब्लॅक वाला असता माहिती
लगेच चढता का?
मुंबईवाले आमका सांगायची गरज नाही.
नरकासूर
जावा नरकासूर नरकासूर.
हॅलो
तुझ्या बांधला
दोन गोमू करूया
तीन चार तीन
बाकी सगळ्यांनी आम्ही ते हनुमानची हा ना हनुमानचा तुषारकडे
एक
सगळे असे
इकडे आता या सर्व जे नारळ त्यांचे प्रसाद केले जाईल. सगळे नारळ फोडणार आता.
मी काय नको मी माझी
तिकडे सगळी प्रसादी केली जाते सर्व नारळांची. जेवढी हातबत्ती हातबेडीची फळं होती ते सगळी फोडल्या जातात होळीच्या इथे आणि त्याच्यानंतर मग प्रसादी केली जाते.
ह्या रे. चांगल्या कंपनीचे मागवले. ह्या
माका बंद झालं. माका मोठ्या आईन दिल्या
हो घेवा आता.
गाडी वाटली
गाडी.
कोणाकडे मी नाही आणलंय, मी नाही आणलंय दुकानावर. तो आता नाही, उद्या.
चला तर मंडळी, हा व्हिडिओ इथेच संपवतो. या व्हिडिओमध्ये आपण बघितला कोकणातील शिमगा कशा प्रकारे असतो ते. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवरती. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या.